नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी. Cook With Gautamiमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी खूपच छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी पुदिना घेतलेला आहे. पुदिन्याचं बंडल लगभग खूपच स्वस्त झालेलं आहे, मार्केटमध्ये इझिली मिळत आहे. तर आपल्याला स्टोअर करण्यासाठी काय करायचं आहे की पुदिना जे आहे व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ जो आहे पूर्णपणे समजेल. तर आज मी जी आहे ही रेसिपी नाही आहे, म्हणजे ही ट्रिक आहे. तर ट्रिक तुम्ही फॉलो करून स्टोअर करू शकता. खूप वेळपर्यंत हा आपला जो पुदिना आहे आपण टिकवून ठेवू शकतो. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे की 2 दिवस लगभग कडकडीत उन्हात नाही आपल्याला ड्राय करायचं आहे. घरामध्ये जो फॅनच्या हवेखालीच आपल्याला पुदिना जो आहे व्यवस्थित असा सुकवून घ्यायचा आहे. तर याप्रमाणे कुरकुरीत असा पुदिना आपला होतो, तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला पावडर बनवायची आहे तर तुम्ही पावडर देखील बनवून याला स्टोअर करू शकता. तर याप्रमाणे जे आहे आपल्याला पुदिना व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत ड्राय करून घ्यायचा आहे फॅनच्या हवेखालीच आणि एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला स्टोअर करायचं आहे. स्टोअर केल्यानंतर जर पुदिना आपल्याला उन्हाळ्यामध्ये इझिली मिळत नसतो तर याची आपण पावडर देखील करून आपण लिंबू सरबत बनवतो त्यामध्ये ॲड करू शकतो, किंवा याचं सिरप बनवून तुम्ही दुसऱ्या पद्धतीने देखील तुम्ही याचा वापर करू शकता. सिरपची मी ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केलेली आहे, तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आपण बिर्याणी वगैरे बनवतो, यामध्ये पुदिना ॲड करतो, पुदिन्याची चटणी बनवतो, तर आपण याचा उपयोग करू शकतो. तर आजसाठी एवढंच मित्रांनो, पुन्हा मिळून नवीन रेसिपी. बाय बाय, टेक केअर मित्रांनो.